G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
महाराष्ट्र राज्यात महसूल सहाय्यकांची आणि अव्वल कारकून संवर्गाची पस्तीस टक्के ते चाळीस टक्के पदे रिक्त आहेत. महसूल विभागाचा सन दोन हजार सहा पासून सुधारित आकृतीबंध करण्यात आलेला नाही, त्यामुळे महसूल विभागातील पद रिक्त आहेत. त्यामुळे आकृतीबंध मंजूर करून महसूल विभागातील रिक्त पदे भरण्यात यावी या मागणीसह अन्य विविध मागण्यांसाठी महसूल कर्मचारी संघटनांच्या वतीने विविध स्वरूपाचे आंदोलन करण्यात येत आहे. याच अनुषंगाने आज दुपारच्या सत्रात महसूल कर्मचारी संघटनांच्या वतीने निदर्शने करण्यात आली. कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास येत्या पंधरा जुलैपासून बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती महसूल कर्मचाऱ्यांनी दिली. बालाजी कांबळे, जिल्हा प्रतिनिधी, परभणी.
आमच्या असं काही लेखणी बंद किंवा बेमुदत संप करणं हे काही हे नाही, परंतु याबाबत शासनाने दखल न घेतल्यामुळं आम्हाला हे करावं लागत आहे. याबाबत जनतेची, सामान्य लोकांची जे काही गैरसोयी होणार आहे त्या सर्वशी शासन जबाबदार असेल.
आज दुपारच्या सत्रामध्ये निदर्शनं केलेली आहेत आणि आमची मूळ मागणी सर्वात पहिली अशी आहे की दांगट समितीनं जो अहवाल शासनास सादर केलेला आहे ज्याच्यामध्ये आकृतीबंध आकृतीबंधामध्ये पदं वाढवण्याचा त्याच्यामध्ये उल्लेख आहे आणि तो अद्याप दोन वर्ष झाला आम्ही शासनाला वेळोवेळी निवेदनं देऊन देखील आम्हाला फक्त आश्वासने मिळतात. त्यामुळं नाईलाजानं आम्हाला हे दिनांक पंधरापासून पंधरा जुलैपासून बेमुदत संपाचं हत्यार हे उपसावं लागलेलं आहे. अजूनही शासनानं आमची ही मागणी मान्य करावी. आम्ही शासनाच्या ज्या महत्त्वाकांक्षी योजना आहेत त्या सर्व वेळोवेळी राबवलेल्या आहेत. आत्ताच नुकतीच शासनानं लाडकी बहीण ही योजना लागू केलेली आहे, परंतु महसूल विभागामध्ये कर्मचारी वर्ग उपलब्ध नसल्यामुळं त्या योजनेला तेवढंसं आमचं काम वेळेत होत नाही, हेच कारण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.